नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सहकारातून समृद्धीकडे वाटचाल करण्याच्या उद्देशाने समाजातील आर्थिक दीनदुबळ्या जनतेबरोबरच सुशिक्षित बेरोजगार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिरगुप्पी तालुका कागवाड येथील श्री जिनापण्णा चौगुले लालबहादूर क्रेडिट संवाद सहकारी संस्थेला चालू आर्थिक वर्षात 1 कोटी 60 लाख रुपयांपेक्षा जास्त निव्वळ नफा झाला असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष भमाना चौगुले यांनी दिली. शिरगुप्पी तालुका कागवाड येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. ग्रामीण भागाच्या विकासासाठी गेल्या 34 वर्षांपूर्वी स्थापन केलेली संस्था आज 9 शाखांद्वारे कार्यरत असून रायबाग, अथणी तालुक्यासह कागवाड तालुक्यात अनेक ठिकाणी सहकारी संस्थेचे जाळे विणले आहे. सहकारी संस्थेतील प्रामाणिकपणा आणि कर्मचाऱ्यांची तत्परशीलता, संचालक मंडळ, सभासदांच्या विश्वासाखातर आज संस्थेची प्रगती झाली आहे. आज संस्थेकडे 3109 सभासद असून 20,49,090 सभासद भागभांडवल आहे. 11,55,96,000 रुपयांच्या निधी असून आज अखेर संस्थेकडे 104,56,28,000 रुपयांच्या ठेवी संग्रहित करण्यात आल्या आहेत. सभासदांच्या हितासाठी आणि संस्थेच्या प्रगतीकरिता 53,84,46,000 रुपयांचे कर्ज वितरण करण्यात आले, तर 57,44,94,000 रुपयांची गुंतवणूक करण्यात आली. संस्थेचे खेळते भागभांडवल 117 कोटी 93 लाख आहे, असंही त्यांनी सांगितलं. पुढील काळात अनेक ठिकाणी सहकारी संस्थेच्या शाखा काढण्यात येणार असल्याचं यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्ष शालन पाटील, संचालक भाऊसाहेब कुरुंदवाडे, तात्यासाहेब चौगुले, सुरेश चौगुले, वीणा कात्राळे, महावीर अकिवाटे, आप्पासाहेब शिरगुप्पे, अण्णासाहेब चंदुरे, नेमान्ना तारदाळे, शंकर सौदे, बाहुबली भोले, यल्लप्पा पाटील, महादेवी चौगुले यांच्यासह संस्थेच्या 9 शाखांचे सल्लागार, संचालक मंडळ, कर्मचारी आणि सभासद उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.